तर प्रांत अधिकाऱ्याची बदली
आपल्यासोबत आहेत aadivasi टोकरे कोळी समाजाचे नेते अ, नितीन भाऊ खांडेलकर. गेल्या बावीस दिवसापासून इथं तहसील समोर त्यांनी बिऱ्हाड आंदोलन केलेलं आहे. काय सांगाल आपण?
आज या आमच्या ठिय्या आंदोलनाला बावीसवा दिवस असून आजपर्यंत या असल्या प्रशासनाने आमच्या प्रलंबित जात प्रमाणपत्रासंदर्भात अजूनही दखल घेतलेली नाही. त्यामुळे आम्ही आज बावीसव्या दिवशी सर्व aadivasi टोकरे कोळी जमात ही तहसील कार्यालयामध्ये येऊन सर्व ठिय्या लावलेला आहे. तरी त्यामुळे आमची <clears throat> प्रमुख मागणी अशी आहे की जे प्रमाणपत्र प्रांत महोदयाकडे प्रलंबित आहे ते लवकरात लवकर त्यांनी निर्गमित करावे अशी आमची त्यांना विनंती आहे. अन्यथा आम्ही हा असा ठिय्या कायम चालू ठेवू, जोपर्यंत आम्हाला प्रमाणपत्र देणार नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही, अशी सर्व aadivasi टोकरे कोळी जमातीने भूमिका घेतलेली आहे.